नमस्कार मित्रांनो, मराठी साहित्यावर तुमचं स्वागत आहे. मी ऐकवत आहे kishor kadam यांची कविता बघ माझी आठवण येते का. ऐका. मुसळधार पाऊस, खिडकीत उभं राहून पहा, बघ माझी आठवण येते का. हात लांबव, तळहातावर झेल पावसाचं पाणी, इवलस तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का. वाऱ्याने उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे, डोळे मिटून घे, तल्लीन हो. नाहीच जाणवलं काही तर बाहेर पड, समुद्रावर ये, तो उधाणलेला असतोच. पाण्यात पाय बुडवून उभी राहा, वाळू सरकेल पायाखाली, बघ माझी आठवण येते का. मग चालू लाग, पावसाच्या अगणित सुया टोचून घे, चालत राहा पाऊस थांबेपर्यंत. तो थांबणार नाहीच. शेवटी घरी ये. साडी बदलू नकोस, केस पुसू नकोस, पुन्हा त्याच खिडकीत ये. आता नवऱ्याची वाट बघ, बघ माझी आठवण येते का. दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल. त्याच्या हातातली बॅग घे, रेनकोट तो स्वतःच काढेल. तो विचारेल तुला तुझ्या भिजण्याचं कारण. तू म्हण घर गळतंय. मग चहा कर, तूही घे. तो उठून पंकज उधास लावेल, तो तू बंद कर. किशोरींचं सहेलारे लाव, बघ माझी आठवण येते का. मग रात्र होईल, तो तुला कुशीत घेईल, म्हणेल तू मला आवडतेस, पण तूही तसंच म्हण. विजांचा कडकडाट होईल, ढगांचा गडगडाट होईल, तो त्या कुशीवर वळेल. त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघ, बघ माझी आठवण येते का. यानंतर सताड डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस. यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर. यानंतर उशीखाली सुरी घे, झोपी जाण्याचा प्रयत्न कर. येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का. कवी kishor kadam, सौमित्र. मित्रांनो, kishor kadam यांचे कविता संग्रह विकत घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ते खरेदी करू शकता. अशाच कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.